भारतीय जनता पार्टी पनवेल विधानसभा यांच्या वतीने लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्त भव्य एकता पदयात्रेचे शनिवारी आयोजन करण्यात आले होते. या पदयात्रेला नागरिक आणि पदाधिकाऱ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत उपस्थिती लावली. पनवेल शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकातून यात्रेचा शुभारंभ झाला आणि आद्य क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडके यांच्या जन्मगावी शिरढोण येथे पदयात्रेचा समारोप करण्यात आला. पदयात्रेची सुरुवात पनवेल विधानसभा मतदारसंघाचे आमदार प्रशांत ठाकूर आणि भाजप उत्तर रायगड जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी यांच्या प्रमुख उपस्थितीत झाली. देश स्वतंत्र झाल्यानंतर छोटी छोटी संस्थाने एका अखंड राष्ट्रात विलीन करण्याचे महान कार्य लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांनी केले. त्यांच्याच विचारातून प्रेरणा घेत समाजातील सर्व घटकांना एकत्र आणण्याचा संदेश या पदयात्रेतून देण्यात आल्याचे भाजप जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी यांनी सांगितले. मोदी सरकार आणि फडणवीस सरकारच्या विकासपर निर्णयांची माहिती जनतेपर्यंत पोहोचवणे हेही या यात्रेचे उद्दिष्ट आहे, असे त्यांनी नमूद केले.
सबसे ऊंचा था वो है और रहेगा, भारत की शान था वो, सदा अमर रहेगा। सबसे ऊंचा है, सबसे शानदार, लोह पुरुष है हमारा सरदार. ओ, फौलादी जिगरा मजबूत था वो, इस धरती माँ का सपूत था वो, किसानों का अपना सरदार था वो, हुकूमत पर तेज असरदार था वो, देश को जोड़ा शिल्पकार था वो, सोमनाथ का जीर्णोद्धार था वो, ऋण आज उसका चुका रहे हैं हम, उसे अंबर से ऊंचा, अंबर से ऊंचा, अंबर से ऊंचा, अंबर से ऊंचा उठा रहे हैं। सबसे ऊंचा है, सबसे शानदार, लोह पुरुष है हमारा सरदार. हो सबसे ऊंचा है, सबसे शानदार, लोह पुरुष है हमारा सरदार. सबसे ऊंचा है, सबसे शानदार है, लोह पुरुष है हमारा सरदार. तुम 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 ना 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 तुम तुम ना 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 नागिड़ दिग दिन नागिड़ दिग दिन ना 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 ना. भव्य सरदार का ये दर्शन हर सदी में हमें पाना है, देशभक्ति और साहस का बल हर पीढ़ी को समझाना है. मां नर्मदा के तट से, हाँ अभी और इसी पल से, एकता का संदेशा हम सबको, हाँ हर दिल तक पहुंचाना है। टुकड़ों में अपना बटेंगे, एक साथ हम सब रहेंगे। एक भारत श्रेष्ठ भारत बना के एक सुर में कहेंगे, भारत माता की जय। सबसे ऊंचा था वो, है और रहेगा। भारत की शान था वो, सदा अमर रहेगा। सबसे ऊंचा है, सबसे शानदार, लोह पुरुष है हमारा सरदार। ओ, फौलादी जिगरा मजबूत था वो, इस धरती माँ का सपूत था वो, किसानों का अपना सरदार था वो, हुकूमत पर तेज असरदार था वो, देश को
या पदयात्रेत भाजप उत्तर रायगड जिल्हा सरचिटणीस नितीन पाटील, जिल्हा सरचिटणीस चारुशिला घरत, माजी शहराध्यक्ष अनिल भगत, जयंत पगडे, पनवेल महानगरपालिकेचे माजी विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे, माजी जिल्हा परिषद सदस्य राजेंद्र पाटील, जिल्हा उपाध्यक्ष गणेश कडू, महिला मोर्चा जिल्हाध्यक्ष प्रिया मुकादम, खारघर मंडळ अध्यक्ष प्रवीण पाटील, पूर्व मंडळ अध्यक्ष भूपेंद्र पाटील, युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष आनंद ढवळे, शहर अध्यक्ष सुमित झुंजारराव, कामोठे मंडळ अध्यक्ष विकास घरत, कर्नाळा मंडळ अध्यक्ष मंगेश वाकडीकर, नवीन पनवेल मंडळ अध्यक्ष दशरथ म्हात्रे यांच्यासह अनेक मान्यवर सहभागी झाले. तसेच माजी नगरसेवक डॉक्टर अरुण कुमार भगत, गणेश पाटील, नरेश ठाकूर, अजय बहिरा, समीर ठाकूर, अभिमन्यू पाटील, प्रभाकर बहिरा, ब्रिजेश पटेल, सरपंच प्रमोद भिंगारकर, माजी पंचायत समिती सदस्य निलेश पाटील, पवन सोनी, महेश पाटील, संजय भगत, केदार भगत, सुशील शर्मा, प्रीतम म्हात्रे, प्रकाश खैरे, राम पाटील यांच्यासह नागरिक, आजी माजी सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य आणि मोठ्या संख्येने कार्यकर्त्यांनी या यात्रेत सहभाग नोंदवला.
तट से, हाँ अभी और इसी पल से, एकता का संदेशा हम सबको, हाँ हर दिल तक पहुंचाना है। टुकड़ों में अपना बटेंगे, एक साथ हम सब रहेंगे। एक भारत श्रेष्ठ भारत बना के एक सुर में कहेंगे, भारत माता की जय।
सबसे ऊंचा।
देशामध्ये ज्या वेळेला देश स्वतंत्र झाला, त्या देश स्वतंत्र झाल्यानंतरही आपल्या देशामध्ये अनेक छोटी छोटी संस्थानं होती, ती संस्थानं विलीन होत नव्हती. पण त्या सगळ्या संस्थानांना, त्या तिथल्या तिथल्या संस्थानिकांना, राजांना जाऊन भेटणं, त्यांच्याशी चर्चा करणं, आणि त्यातले काही जण तर अजिबात तयार सुद्धा नव्हते. पण कणखर माण्याचे असे ज्यांना म्हणून त्याच्यानंतर लोह पुरुष असं म्हटलं जातं, अशा लोह पुरुष सरदार वल्लभभाई पटेलांनी त्यांचं सगळं स्किल जे आहे, त्यांचं नेतृत्व गुण आहे, ते सगळं नेतृत्व गुण वापरलं, कणखर नेतृत्व वापरलं आणि भारत स्वतंत्र झाला असला तरी भारत देशातल्या वेगवेगळ्या संस्थानिकांना भारतामध्ये विलीन व्हायला त्यांनी भाग पाडलं. अशा लोहपुरुष त्यांच्यामुळे आज आपल्याला जो अखंड भारत दिसतोय तो अखंड भारत हा त्यांच्यामुळेच दिसतोय. म्हणून गेली अनेक वर्ष 31 ऑक्टोबर त्यांचा जन्मदिवस आपण त्या दिवशी एकता दौड पूर्ण देशभरात काढतो. आज 150वी जयंती आहे, त्याच्यामुळे पूर्ण देशभरामध्ये एकता पदयात्रेचं आयोजन केलंय. त्यांनी सगळ्यांना एक केलं, तसं आपणही समाजामध्ये वावरत असताना भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता असेल, वेगवेगळ्या सामाजिक संस्था संघटनांचे कार्यकर्ते असतील, आपण समाजामध्ये जात असताना सगळ्यांना एकत्र घेऊन आपण सगळ्यांची मूठ बांधली पाहिजे आणि या देशाचा विकास करण्यासाठी ज्या पद्धतीने आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी साहेब आणि राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी यांच्या नेतृत्वाखाली केंद्रात आणि राज्यात जे निर्णय घेतात ते निर्णय, त्या योजना लोकांपर्यंत आपण पोहोचवलं पाहिजे आणि आपल्या लोकांना सगळ्यांना एकत्र बांधलं पाहिजे. याच्यासाठी म्हणून आपण ही पदयात्रा काढली, एकता पदयात्रा. त्यामुळे एकता पदयात्रेला आलेल्या सर्वांचं मनापासून सगळ्यांचं स्वागत करतो आणि या ठिकाणी आपण एक घोषणा देऊया आणि घोषणा देऊन या पदयात्रेचा आपण समाप्त करूया. बोला भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे.